नांदगाव तालुक्यातील परधाडी गावात आज एक धक्कादायक प्रकार घडला आहे. गावकऱ्यांनी आणि पालकांनी मिळून थेट जि. प. मराठी शाळेस कुलूप ठोकले आहे. कारण अगदी सोपे आहे. शिक्षण अधिकारी कोमात गेलेत. वारंवार तक्रारी करूनही शिक्षक मिळाले नाहीत. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतंय आणि अधिकारी मात्र गाढ झोपेत आहेत. शाळेच्या गेटला लावलेलं कुलूप, बाहेर बसलेले विद्यार्थी, रस्त्यावर जमलेले पालक आणि ग्रामस्थ. ग्रामस्थांनी प्रशासनाला अगोदरच लेखी इशारा दिला होता, शिक्षक मिळाले नाही तर आम्ही शाळेला कुलूप ठोकणार. पण शिक्षण विभागाने तो इशारा जाणीवपूर्वक कानाडोळा केला आणि नेमकं आजच सकाळी 11 वाजता पालकांनी संतापाचा विस्फोट केला. शाळेला कुलूप ठोकलं गेलं. विद्यार्थी शाळेबाहेर बसलेले आणि शिक्षकसुद्धा बाहेर उभं राहून शिकवताना दिसले. ही दुर्दशा कोणामुळे झाली? तर शिक्षण विभागाच्या बेफिकिरीमुळेच. ग्रामस्थ पत्रकारांशी बोलताना, शिक्षक मिळेपर्यंत कुलूप उघडणार नाही. गावकऱ्यांचा पवित्रा स्पष्ट आहे, शिक्षक मिळेपर्यंत शाळेचं कुलूप उघडणार नाही. अधिकारी मात्र फोन न उचलता कोणत्या मोहिमेला होते? दुपारपर्यंत घटनास्थळी एकाही अधिकाऱ्याने हजेरी लावलेली नाही. हे शिक्षणाचं मंदिर आहे की प्रशासनाच्या निष्क्रियतेचा बळी? शिक्षण हक्क कायद्याचा टाहो ठोकणारे अधिकारीच आज मुलांच्या शिक्षणावर कुलूप ठोकण्यास जबाबदार आहेत. याला जबाबदार कोण? शिक्षण अधिकारी की त्यांच्यावर बसलेली संपूर्ण यंत्रणा? वारंवार तक्रार करूनही शिक्षण अधिकारी डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे. पालक ग्रामस्थांना उघड बंड करावं लागते. हा प्रकार आहे प्रशासनाच्या निष्क्रियतेचा आरसा. आता प्रश्न एकच, विद्यार्थ्यांचा भविष्य डागाळणाऱ्या या कोमात गेलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का, की अजूनही फक्त फाईलवर शिक्कामोर्तब करून मुलांचा भवितव्य अंधारात टाकलं जाणार?
OBC आणि जनरल, पण त्यातले त्यात ST समाजाचे खूप जास्त पोरं आलेले आहेत. आणि ते जर शिक्षणापासून गाव लेवलला वंचित होत असेल तर त्यांचं भविष्याचा विचार कोणी करायचा? काम हे होतं. हा, त्यांना गांभीर्याने येतात. केंद्र प्रमुखाला नाही, नाही, शिक्षक पाच वेळेस आपण असंच केलं होतं की त्यावेळी खोके मॅडम शिक्षण स्वतः आले ते दिवसभर थांबले होते इथं.
हा साहेब नमस्कार, गोकुळ बोलतोय परधाडी.
ते तात्पुरते.
तात्पुरते.
आजचे दिवस आहे, उद्या गायब होणार आहे ते.
पालकाचं म्हणणं की तात्पुरते म्हणा, ते तसं नको.
बोलतो ना.
दादा बोलतोय.
सर नमस्कार.
स्पीकर ऑन करा.
हा सर, नमस्कार. हा सर, तर आता नियमानुसार आम्ही तुम्हाला जे लेखी निवेदन दिलेले, पेपर आउट झालेला आहे आणि सगळं तुम्हाला परिस्थिती माहिती आहे. असं असताना आज मितीपर्यंत कुठलेही शिक्षक इथं आलेले नाहीये. नाही सर, ते दोन शिक्षक कसे पाठवलेले आहेत आम्हाला माहिती आहे. ते हिंगण्याच्या शाळेतून तुम्ही आजचा दिवस भेटून देण्यासाठी पाठवलेले, ते तिथे दोनच शिक्षक आहेत. ते शिक्षक जर एक इथं आलेले, एक जर ते सांभाळणार असतं तर ते निघून जाणार आहे तिथून. नाही नाही, तुम्ही देणार कुठून आहे? आता आम्ही तुमची वाट बघितलेली, चार फेऱ्या झाल्या सर. हॅलो.
तर दोन शिक्षकांची लेखी घ्या.
हा, चार फेऱ्या झाल्या तुमच्या. आणि सर, तुम्ही स्वतः गट शिक्षणाधिकारी या नात्याने तुम्ही ते यायला पाहिजे होतं. याचा अर्थ तुम्हाला त्याचं गांभीर्य नाही आहे, तुम्हाला त्याचे म्हणजे कळत नाही.
नाही, आणि तुम्ही कुठून देणार आहे?
अहो, मागच्या वेळी आम्ही असंच केलं तर ठोके मॅडम दिवसभर इथं उभ्या हजर होत्या, तुम्ही आलेलेच नाही ना तिथं.
ते म्हणतात आम्ही कुठून देणार आहे, तर मग आम्ही कुठून आणायचे म्हणते.
मग सर, आता तुम्ही जर कुठून देणार असाल तर आम्ही कुठून आणायचे? तुम्ही द्या, कुठून आणायचे असेल तर मग आम्ही कुठून आणायचे? गावच्या वतीने आम्ही कुठून आणायचे शिक्षक? हा, म्हटलं तुम्ही म्हणता तर आम्ही कुठून आणायचे, तर मग आम्ही कुठून आणायचे शिक्षक हे सांगा ना आम्हाला तुम्ही.
तुम्ही जे म्हटले ना आम्ही कुठून आणायचे, आम्ही घेऊन येतो मग.
मग अहो, हे आजच्या दिवस येणार आहे. तुम्ही मागच्या वेळी त्या शिक्षक दिला, 11 दिवस गायब झाला, अजून त्याचा पत्ता नाही इथं.
नाही, हे उत्तर चुकीचं आहे. आम्ही कुठून देणार?
हे सर, तुमचं उत्तर चुकीचं आहे सर एकदम.
तुम्ही नाही देणार तर कोण देणार?
तुम्ही मागे एक शिक्षक दिला नाही का तुम्ही? हा दिला, मग तो किती दिवस आला ना आतापर्यंत? चिकन गुन्हे आता खरं असते ते चिकन गुन्हे झाला नाही, कोण पाहायला गेलं सर तिथं? आजपर्यंत शाळेमध्ये एकही शिक्षक नाही सर. हे आजही शिक्षक आले, आजचे पुरते राहणार आहे, उद्या निघून जाणार आहे सर. तुम्ही आम्हाला लेखी आश्वासन द्या आणि तुम्ही खरं होतं की ते यायलाच पाहिजे होतं. तुम्ही आम्हाला लेखी आश्वासन द्या की आम्ही तुम्हाला 2 का 4 का 8 दिवसात शिक्षक देऊ म्हणून तुम्ही आम्हाला लेखी आश्वासन द्या.
ते म्हणतात कुठून देणार?
हा, या ना तुम्ही सर, आता इथं ये तोपर्यंत आम्ही शाळेला कुलूप लावून ठेवतो ना. हा, या किती वेळा येणार सर तुम्ही? हा, मग तोपर्यंत आता हे मुलं इथंच बसून ठेवायचे का? का आम्ही निघून जायचं?
आम्ही कुलूप लावलं हो.
नाही नाही, वर्गामध्ये कुलूप नाही उघडलं जाणार सर. हे ग्रामस्थ म्हणतात मुळीच कुलूप उघडायचं नाही. आता मी एक कसं काय कुलूप उघडणार? ती चावी माझ्याकडे बी नाही. चला, कुलूप उघडला असतं तर सगळीकडून मला लटकले असते, कुलूप उघडू नका म्हणून. खरं असते सर, तुम्ही वेळेवर यायला पाहिजे होतं. जाऊ दे, जाऊ दे, त्यांना गांभीर्य नाही.
त्यांना सांगितलं होतं आपण.
Maharashtra 24 news channel, Nandgaon.